बेलापूर जेट्टी येथे मे 20 रोजी फ्लोडाईन क्रूझ फेरी बोटीवर एक घटना घडली. या घटनेत एका 8 वर्षीय मुलीला बोटीवरील काचेच्या दरवाजाला धडकून किरकोळ जखमा झाल्या. तुटलेल्या काचेचे तुकडे मुलीच्या हातावर आणि गुडघ्याखाली पडल्याने तिला जखम झाली. या प्रकरणी बोट मालक राजेश नायर यांच्याविरुद्ध जीव किंवा वैयक्तिक सुरक्षितता धोक्यात आणल्याचा आरोप करत NRI पोलिसांनी मे 23 रोजी FIR दाखल केला आहे. मात्र राजेश नायर यांनी हा आरोप फेटाळून लावत अपघाताला मुलीच्या कुटुंबाचा निष्काळजीपणा जबाबदार असल्याचा दावा केला आहे. त्यांच्या मते, कुटुंबाने योग्य काळजी घेतली असती तर ही घटना टाळता आली असती. या अपघातानंतर मुलीला तातडीने वैद्यकीय उपचार देण्यात आले. परंतु आता या घटनेला वेगळे वळण मिळाले आहे, कारण अपघातानंतर एक दिवसाने मे 21 रोजी मुलीच्या एका नातेवाईकाने बोट मालक राजेश नायर यांच्याशी संपर्क साधला. या नातेवाईकाने नायर यांना 1.5 लाख रुपयांची मागणी केली आणि ही रक्कम न दिल्यास पोलिसांत FIR दाखल करण्याची धमकी दिली असल्याची माहिती समोर आली आहे. बोट मालक नायर यांनी हा प्रकार खंडणीचा प्रयत्न असल्याचा दावा केला आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.